मिरजेत अपार्टमेंटमध्ये चोरट्यांनी दोन बंद फ्लॅट फोडल्याची घटना, एकामधून एक तोळे सोन्याचे दागिने तर दुसऱ्या ठिकाणी चोरीचा प्रयत्न. जवाहर चौक येथील शिवराज कॉम्प्लेक्समधील बंद असलेले दोन फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली आहे. शिवराज कॉम्प्लेक्समधील दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅटचा दरवाजाची कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी नागेश नगरकर यांचा फ्लॅट फोडून एक तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले, तर एका फ्लॅटमध्ये चोरीचा प्रयत्न झालेला आहे. नागेश नगरकर यांच्या शेजारी असलेले अजित पाटील यांच्या घरी चोरीचा प्रयत्न झालेला आहे. चोरट्यांनी आत प्रवेश करून तिजोरी फोडली, पण सोन्याचे दागिने, रोख रक्कम हाताला लागली नसल्याने चोरीचा प्रयत्न अयशस्वी झाला. फ्लॅटला कुलूप लावून दोन्ही कुटुंब परगावी गेले होते आणि दिवसा चोरी झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. एकाच अपार्टमेंटमध्ये चोरी झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.